धुळ्यात वीस लाखांचा गुंगीकारक अंमली पदार्थाचा साठा नष्ट. धुळ्यात मानवी आरोग्याला नशा येणाऱ्या गांजासह अफूची बोंडे तसेच गुंगीकारक औषधांचा सुमारे वीस लाखांचा साठा न्यायालयाच्या आदेशानुसार नष्ट करण्यात आला. धुळे जिल्हा पोलिसांनी विविध कारवायांमध्ये अफूची बोंडे, गांजा तसेच मानवी आरोग्याला नशा येणारा गुंगीकारक औषधाचा साठा जप्त केला होता. तब्बल बारा गुन्ह्यातील या साठ्याची किंमत वीस लाख रुपये इतकी असून पोलीस अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत हा साठा धुळे शहरातील पोलीस मुख्यालयाच्या आवारात एक मोठा खड्डा करून त्यामध्ये टाकून नष्ट करण्यात आला.
धुळे जिल्हा पोलीस आणि अधीक्षक एक्साईज आणि त्यांची समिती यांच्यामार्फत आज आपण एन डी पी एस कायद्या अंतर्गत जप्त असलेले गांजा, भांग, कोडीन फॉस्फेट, अफूची बोंडे, डोडे असा जवळजवळ वीस लाखांचा माल आपण पोलीस मुख्यालय येथे सरकारी पंचांच्या आणि सर्व एस ओ पीचं पालन करून आज आपण नाश केलेला आहे. त्याच्यामध्ये गांजा जवळजवळ आपल्याकडे आठ लाख साठ हजाराचा गांजा आहे, अफूची बोंडे जवळजवळ दहा लाखाच्या वर आहेत आणि गुंगीकारक औषध म्हणजे कोडिन फॉस्फेट जे आहे ते जवळजवळ ऐंशी हजाराचा आहे. असा एकूण वीस लाखाचा माल आपण सर्व प्रक्रिया करून, कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून आज आपण नाश केलेला आहे.